भडंगे विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठलास श्री सिद्धरामेश्वर रूपात पूजन. भडंगे गल्ली येथील विठ्ठल मंदिरात दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त ग्रामदैवत सिद्धरामेश्वर रूपात श्री विठ्ठलांची पूजा करण्यात आली होती. सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केल्याचे दिसून आले. भडंगे परिवाराकडून नित्यक्रमाने श्री विठ्ठलांची सेवा होत असते, अशी प्रतिक्रिया मुख्य अर्चक मुकुंद भडंगे यांनी दिली. श्री राम अवतार, मत्स्य अवतार अशा विविध सणावेळी विविध रूपात विठ्ठलांची पूजा केली जाते, अशी प्रतिक्रिया केशवराज भडंगे यांनी दिली. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनीही श्री विठ्ठलांचे दर्शन घेऊन भडंगे यांची प्रशंसा केली. यावेळी व्यावसायिक शिवानंद सावळगी व भाविकांची उपस्थिती होती.
आहे आणि ही आमची चौथी पाचवी पिढी आहे. हे मंदिर आम्ही ओपन ठेवलेलं आहे, सर्व जनतेसाठी खुलं आहे. आणि सध्या इथे दरवर्षीचे दर महिन्याचे जे उत्सव कार्यक्रम आहेत ते होत असतात. तुकाराम बीज, ज्ञा संत ज्ञानेश्वर, गोकुळाष्टमी, आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी, दिवाळी पाडवा, दसरा, प्रत्येक ह्याला उत्सव होत असतो. आणि हा माझा नातू आहे, हा मंदिराची सजावट करतो. विठ्ठल मंदिराची, रुक्मिणीची आणि विठ्ठलाचे सगळे अवतार, वेगवेगळे अवतार त्याच्या कल्पनेनं साकार होतात आणि तो पुढाकार होऊन उत्साहाने हा कार्यक्रम करत असतो. त्यामुळं लोकांना खूपच आकर्षण आहे. आणि आज आज स श्रावणी सोमवार म्हणून आम्ही मुद्दाम सिद्धेश्वर महाराजाची, विठ्ठलाची मूर्तीला ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजाचा अवतार ठेवलेला आहे. तर त्या निमित्तानं आज इथं मंदिरामध्ये लोक सर्व दर्शनासाठी येत आहे.
नमस्कार, मी केशवराज श्रीपाद महाराज भडंगे. आज भडंगे विठ्ठल मंदिर सोलापूर येथे पंढरीश परमात्म्याला सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर परमात्म्याचं स्वरूप करण्यात आलं आहे. श्रावण महिना आणि श्रावण महिन्यातला आज दुसरा श्रावण सोमवार, त्यानिमित्त हा अवतार केलेला आहे. आणि त्यानिमित्त सर्व गल्लीतले भक्त किंवा हिरे अब्बू मानकरी जे सिद्धेश्वर महाराजांचे मानकरी आहेत ते हिरे अब्बू व इतरत्र सर्व भक्त येऊन दर्शनाचा लाभ घेत आहेत. आणि तसेच संध्याकाळी साडेआठ वाजता आपली महाआरती होणार आहे. आणि तसेच देव मंदिरामध्ये दशा अवतार व बालाजी, द्वारकाधीश असे वेगवेगळे अवतार होतात.